अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859।
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जळगाव.
जळगाव लोकसभेतील महाविकास आघाडीचे उमेदवार करण पवार यांच्या प्रचारार्थ मंगळवारी शिवतीर्थ मैदानावर माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांची सभा घेण्यात आली. मंचावर शरद पवार गटाचे माजी पालकमंत्री गुलाबराव देवकर, माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पवार, शिवसेना ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख संजय सावंत, माजी खासदार उन्मेष पाटील आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती. सुरुवातीला सभेला नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. शिवतीर्थ मैदान पूर्णपणे भरून गेले होते. मात्र मान्यवर मंडळी सभेला उशिरा आल्याने नागरिकांनी काढता पाय घेतला. माजी मुख्यमंत्री उध्दव ठाकरे यांचे भाषण सुरू असताना मागे बसलेली मंडळी उठून जाताना दिसली.
अशी अनेक अनेक गोष्टी आहेत की ज्या साध्या साध्या गोष्टी ज्यांनी तुमचं आयुष्य टक्क्यावर 5% केलं, बरोबर आहे. मग खत जर तुम्ही 1 लाखाचं घेतलं, खताचे भाव तर वाढलेच, पण खत जर 1 लाखाचं घेतलं तर जीएसटी किती गेला? 18,000. आणि तुम्हाला भीक म्हणून किती देतात? या आगीशी खेळू नका. गेल्या 10 वर्षामध्ये तुम्ही शेतकऱ्यांना जी काय भुलथापा दिल्या होत्या, कोपऱ्याला गुळ लावून ठेवला.
बऱ्याच खुर्च्या रिकाम्या झाल्या होत्या. सभेसाठी नागरिकांना दिलेली वेळ नेते मंडळी पाळतील का असा प्रश्न उपस्थित होत आहे.